इथे आपले मोदक तयार झालेले, तुम्ही बघू शकता किती छान कळ्या आलेले, खायला पण तेवढेच खुसखुशीत आहे. आपल्या कळ्या पाडून झालेल्या आहे. एकाच साईडला अशा सगळ्या कळ्या आपल्याला झुकवून घ्यायच्या आहे. इथे अशी मोदकाची आपण शेंडी काढून घ्यायची वरती. तुम्ही बघू शकता इथे आपला मोदक तयार झालेला आहे. कप भरून बारीक रवा घेतलेला आहे. एक मोठा कप भरून इथे मैदा घेतलेला आहे. इथे आपण दोनच चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण दोन चमचे भरून तूप गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता तूप टाकून घेतलेले आहे. तूप टाकल्यानंतर हे हाताने नाही चमच्याने हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूप छान याला चोळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता हातावर असा घट्ट गोळा होतोय. याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून असे हे छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. घट्ट असं मळून घेतलेले, ज्याप्रमाणे आपण पोळीला पीठ म भिजवतो त्याचप्रमाणे इथे छान असं भिजवून घेतलेलं आहे. इथे आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. आपण हे पीठ अर्धा तास तरी ओल्या रुमाल कॉटनचा झाकून ठेवायचा ह्याच्यावर किंवा पातेला ह्याच्यावर झाकून ठेवायचं. कमीत कमी हे अर्धा तास ठेवायचं. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर इथे तुम्ही वीस मिनिटं पण ठेवू शकता. इथे आपण सारण बनवून घेऊया. गॅसवर पॅन ठेवलेलं आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यात एक चमचा आणि अजून एक चमचा इथे तूप घालून घेतलेले. तूप इथे विरघळल्यानंतर आपण ह्याच्यात एक चमचा खसखस टाकून घेतलेली. खसखस आपल्याला ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. बरेच जण सारण झाल्यानंतर वरून पण खसखस टाकतात, खोबरं गूळ परतून झाल्यानंतर. पण तुम्ही हे अशी तुपामध्ये भाजून बघा, खूप अशी मोदक खाताना खुसखुशीत लागतं. खोबऱ्याचा चव टाकून घेणार आहोत. इथे मी दोन कप खोबऱ्याचा चव घेतलेला आहे, तो आपण या तुपामध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तुपाचा असा छान स्वाद लागला पाहिजे. एक कप भरून गूळ घालून घेतलेला आहे, तो पण आता आपल्याला ह्याच्यामध्ये छान विरघळून घ्यायचा आहे. इथे आपण लगेच इलायचीची पूड टाकून घेणार आहोत की त्याचा छान याच्यामध्ये स्वाद उतरला जातो. इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. छान आता एकदा पुन्हा असं छान मळून घेऊया. ओला कॉटनचा रुमाल टाकून ठेवायचं. पीठ छान इथे रवा असतो तो फुगून येतो आणि आपले मोदक असे छान खुसखुशीत होतात. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी पिठाचे असे गोळे करून घेतलेले पेढ्यासारखे. आता आपण हे लाटून घेऊ. इथे आपण असा पेढ्यासारखा जो जो गोळा होता पिठाचा तो घेतलेला आहे, तो असा आपल्याला इथे गोल गोल छान लाटून घ्यायचा आहे. हे जे बोट आहे आपलं ते इथे ठेवायचं, साईडचे दोन बोट अशी इथे धरायचे, अशी कळी पाडून घ्यायची आपण. पुन्हा त्याच बोटाने इथे मध्ये धरून एक एक बोटाच्या अंतराने आपल्याला इथे अशा कळ्या हे बघा अशा इथे पाडून घ्यायच्या आहे.
अशा जवळजवळ एकाच अंतराने अशा कळ्या आपल्याला इथे अशा छान हे बघा पटकन होतात. इथे अशा आपल्या कळ्या पाडून झालेल्या आहेत. इथे आपण आता हे मोदक असे एकाच साईडला अशा सगळ्या कळ्या आपल्याला झुकवून घ्यायच्या आहे. एकाच बाजूला सारण येत असेल तर ते मध्ये मध्ये प्रेस करत जायचे आपल्याला. इथे आपण ह्या अशा इथे अशी मोदकाची आपण शेंडी काढून घ्यायची वरती. तुम्ही बघू शकता इथे आपला मोदक तयार झालेला आहे. तुम्ही कळ्याही बघू शकता. आता आपण हे तळून घेऊया. इथे आपण गॅसवर कढई ठेवलेली, आपल्या कढईमधलं तेल आता इथे तापून झालेले. आता आपण इथे मोदक सोडून घेऊया. इथे सावकाश मोदक सोडायचा आहे, तेल गरम आहे. इथे आपले मोदक सोडून झालेले आहे. गॅसची फ्लेम ही हाय पण नाही आणि स्लो पण नाही, मीडियम ठेवायची आहे. इथे आपला मोदक झालेला आहे, आपण काढून घेऊया.
आपण आता दुसरेही असे सोडून घेऊया.
तुम्हाला ही माझी मोदकाची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. तळणीचे मोदक बनवून बघा, खूप छान लागतात. मी इथे मैदा आणि रवा ह्याचे मोदक बनवलेले. तुम्ही हवं तर नुसते गव्हाच्या पिठाचेही मोदक इथे बनवू शकता. इथे आपले मोदक झालेले आपण काढून घेऊया आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी धन्यवाद. असे छान छान व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. बाय.